Hello guys, welcome to my vlog. तो आज मैं Panipuri बनाने वाला.
काय बोललास? काय तुझा व्लॉग आहे?
हो.
तुझा व्लॉग आहे?
हो, माझा नाही.
माझा चॅनल आहे, ठीक आहे. उगाच खोटं बोलू नको. So welcome back to our vlog and we are making panipuri today. आणि अद्वैत इतके दिवस होता सुट्टीवरती, कारण सुट्टीवरती नव्हता, सॉरी, त्याची एक्झाम्स होती म्हणून मी त्याच्याबरोबर व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. आता त्याची एक्झाम झालेली आहे आणि रिझल्ट पण आउट झालेला आहे, म्हणून आम्ही आज व्हिडिओ शूट करणार आहे. सो आम्ही आज Panipuri बनवतोय. काय बनवतोय?
Panipuri.
Panipuri. तर मी अद्वैतला एक काम देणार आहे, ते पण पुदिना साफ करायचा. Panipuri खायची आहे तर पुदिना साफ करायचा, समजलं?
हा ठीक आहे, कसं साफ करतात ते तरी शिकव.
हां. सो हा मी पुदिना काढून ठेवला आहे. आता अद्वैत तू याला साफ कर आणि मी करणार आहे बाकीची प्रिपरेशन, म्हणजे चटणी करायची आणि रगडा बनवून ठेवायचा आहे. नाकात घालतो. <laughs> रगडा बनवून ठेवायचा आहे. सो मी ते करते, तोपर्यंत तू पुदिना साफ करून घे. आणि पुदिना कसा साफ करायचा आहे, एक एक पान असं काढायचं आहे प्रत्येकाचं, काय कळलं? आणि याच्यात टाकायचं आहे या टोपात. ठीक आहे, चल कर. सो माझं इथे रगडा बनवलाय, मी हळद टाकायला विसरले, आता फोडणीत मी टाकणार आहे आणि आता मॅश करून घेते. आणि व्हिडिओ चालू झाला की याची ओव्हर ॲक्टिंग चालू होते. बाय the way, अद्वैतचा आज रिझल्ट होता. अद्वैत, किती पर्सेंट भेटले तुला?
79%.
अभ्यास केलेलास?
हो.
क्या बात आहे. मग पार्टी द्यायला पाहिजे तू. 79% काढले, तूच पार्टी दे.
अरे तूच पार्टी दे ना, माझ्याकडे पैसे नाही आहेत.
अरे देवा, याच्या पिगी बँकमध्ये किती थाउजंड आहे तू बोललेलास?
1000.
1000 आहे आणि याच्याकडे पैसे नाही बोलतो. एवढं तर आमच्या पण पिगी बँकमध्ये नाही आहेत. ठीक आहे, आता अद्वैतने पुदिना साफ केला. Well done Advait, I am proud of you.
मला ॲक्च्युली मजा येते पुदिना साफ करायचा.
काय करायला? मग तुला ना सगळं कोथिंबीर बिथिंबीर पण आणून देतो मी, ते पण साफ कर.
चालेल.
सो रगड्याला फोडणी देऊन झालेली आहे. तेलात टाकलं आहे मी जिरं आणि लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि त्यात रगडा टाकलेला आहे. आता मीठ टाकते.
मला थोडंसं मीठ दे ना.
मीठ कशाला पाहिजे तुला?
मी लहानपणी मीठ पाण्यात टाकून पियायचो.
हो, हॉटेलमध्ये पण जायचा, ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्यात मीठ ओतायचं आणि ज्यूस म्हणून प्यायचं. आणि सगळ्यांना वाटायचं पण की ज्यूस प्या, ज्यूस प्या. काय आवडायचं काय माहिती लहानपणी.
मी सगळ्यांना मुद्दामून द्यायचो पण प्यायला.
अद्वैतचे आमच्याकडे छोटे छोटे व्हिडिओ पण आहे, तुम्हाला आम्ही नंतर दाखवू. अद्वैत कसा करायचा, अद्वैत पडला, अद्वैत पडला, <laughs> धावायचा आणि स्वतःच पडायचा आणि बोलायचा अद्वैत पडला. मी कधीतरी ना अद्वैतचे व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. रगडा रेडी झालेला आहे माझा. आता मी करणार आहे खजूरची चटणी.
मी सगळं काढलं इथे बघा.
सगळं काढला नाही, सगळे पुदिना साफ केला.
वेल डन अद्वैत, आज तू 4 पण Panipuri एक्स्ट्रा खा.
पण ठीक आहे, मी ना 100 Panipuri, 100 पण नाही,
त्या पाणीपुरीच्या पॅकेटमध्ये 100 तरी असतात की माहीत नाही, 213.
213 खाणार.
तू जाऊन खाली घेऊ जा आणि घेऊन ये जाऊन, 213 खायचे असतील तर.
ये तरी पण तुला माझी आठवण येते.
मला तुझी कधीच आठवण येत नाही, उगाच काय पण बोलू नकोस. अद्वैत आज जाणार आहे त्याच्या मम्मीकडे. वाव वाव,
मला माहिती आहे तुला आठवण येते, म्हणूनच तर फोन करतेस.
मी तुला कधीच फोन केलेला नाहीये. तुला नेहमी मामा फोन करतो आणि मामाला तुझी आठवण येते आणि मामाच तुला हे करतो, प्रेम करतो. मी नाही करत तुला प्रेम.
मग तू मला इतकं झटपट सगळं मागवते बनवतेस, याचा मतलब प्रेम
माझा छोटा आहे तर करावं तर लागतं, छोट्या मुलासाठी करावं तर लागतं.
नाही, म्हणून नाही तुला माझ्यावरती प्रेम आहे.
तिथे कचरा करू नको, पाणी पडलोच ना बघ, त्रास देतो आणि म्हणे प्रेम करतो.
ये
आलं साफ करते चटणी. आता पाणीपुरीचं पाणी तयार करते.
मला आला खायचं.
सो आता मी बनवते पाणीपुरीची पाणी. तर मी आता यात ॲड केलं आहे आल्याचा तुकडा, 3-4 मिरच्या आणि कोथिंबीर. आता ॲड करणार आहे मी पुदिना. फ्रीजमध्ये काय आहे?
मला नाही माहिती का तू शोधतोय.
सतत का त्या फ्रीजमध्ये शोधत असतो काय माहिती. येतो नेहमी फ्रीज उघडतो आणि उभा राहतो. त्याला असं वाटतं ना फ्रीजमध्ये आमच्या खजाना ठेवला खाऊचा.
हे बघ ग्लुकोडी,
ते पिऊ नकोस, तुला काही विकनेस नाही आलेली आहे.
बरं वाटतं.
जाऊ द्या, मी याच्यात करते ॲड पुदिना. आता याला मी वाटून घेते.
हे पाणी पिऊ का पुदिनाचं?
छी, ते घाण पाणी आहे. पुदिनाचं पौष्टिक पाणी आहे, ते घाण पाणी आहे.
ओ ठीक आहे, तर ह्याला मिक्स करतो.
बाबा मुशी बोटबीट कापेल ना, असं काय करतो? <laughs> गप्प पडली. पाणीपुरीचं चटणी रेडी केलेली आहे, त्यात पाणी टाकूया आता.
एक नंबर.
काय एक नंबर. अरे त्यात मिरची टाकली डायरेक्टली, हे करू नको ना.
हे चटणी
त्यात पाणी ओतलंय,
आता कळलं मी किती हावर आहे.
तर सगळ्यांनाच माहिती, कळायची काय गरज आहे. अद्वैत हावरा आहे.
आता त्याच्यामध्ये चाट मसाला कोण टाकतो?
चाट मसाला टाकायचा, चाट मसाला.
सगळा पॅकेट टाकला.
हो, सगळा नव्हता, आधी वापरला होता.
अंड्यासारखा वास येतोय याला. तर मी चाटतो थोडं.
श्रावण आहे ना म्हणून तुला सगळं सगळं तुला नॉनव्हेजच दिसतंय. काल वांग्याचं भरीत केलं तर अद्वैत बोलतो चिकन आहे,
चिकन नाही, कलेजी.
कलेजी. आणि लिटरली त्याने वांग खाल्लं
कारण ना त्याची जी स्किन होती ना ते लांबून ना कलेजी सारखी दिसते.
आणि त्याने तुकडा तोडला आणि तोंडात घातला. नंतर त्याला रिअलाइज झालं की त्याने वांग खाल्लंय. <laughs>
तरी पण मी नंतर खाल्लंच.
रात्री पण जेवताना खाल्लं. Very good.
2 वांगे खाल्ले मी काल.
तू वांगी खात नाही आणि वांग्याची भाजी तू नाही खात ना? वांग्याचं फ्राय काप खातो, मच्छी फ्राय समजून.
अर्धा दे ना मीठ.
मीठ असंच खायचं नसतं,
मग काय होतं, मी दररोज खातो.
तू काय पण करू शकतो.
आता याला काय बॉईल करायचं का?
नाही रे, हे असं फ्रीजमध्ये ठेवायचं थंड करायला. बॉईल काय करायचं?
म्हणजे मला पण दे प्यायला थोडंसं.
थांब, आधी मला टेस्ट करून दे.
ते मला पण तर दे ना.
थांब ना, तुला देते ना, चमचा तर धुऊ दे. असाच खाणार का?
एक नंबर.
<laughs> तोंड भाजलं.
दोन नाही भाजलं, ॲक्च्युली चांगलं होतं.
चांगलं होतं. Panipuri चं पाणी रेडी करून ठेवलं. आता गोड चटणी करायला जाते. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून टाकते. आता मी करते गोड चटणीची प्रिपरेशन. त्यात मी टाकणार आहे ओले खजूर जे मी भिजत ठेवले होते आणि चिंच, ते पण मी भिजत ठेवले, त्यात ॲड करणार आहे. <laughs> अद्वैत, अरे अद्वैत तोडशील.
ये तुटलं. मजाक करते, नाही तुटलं.
आजी आपल्या दोघांना घराबाहेर काढेल. माझी केस टोप गरम करून त्यात तेल ॲड करायचं आहे. आता यात ॲड करूया जिरं, गुड.
मला दे ना मॅगी, मसाला मॅगी
आज Panipuri, सॉरी बॉस.
कधीतरी बनवून दे ना.
Sunday.
तर टाक, चल चॉकलेट केक.
मी बनवणार आहे प्रॅक्टिस म्हणून.
का चॉकलेट केक?
आता यात ॲड करूया थोडासा लाल तिखट, पण हे लाल तिखट मी कलरवाला टाकते, तिखट नाही आहे रे ते.
थोडंसंच टाक, जास्त नको. अरे मसाला मॅगी,
आता ॲड करूया आपण हे चिंचेचं पाणी. मी गाळून घेतलं त्याला, चिंच आणि खजूरचं पाणी.
अरे मसाला मॅगी बाजू. मामी, तू तुझ्या व्हेरी फर्स्ट व्लॉग मध्ये किती वेगळी होतीस आणि आता किती चेंज झालीस.
हो ना.
आपण
त्यात ॲड करूया साखर थोडीशी, आपल्या चवीप्रमाणे साखर ॲड करा, जरी गूळ टाकला असेल तरी.
Sugar, this is a bowl full of diabetes.
sugar याला चांगली उकळ येऊ द्या 5-10 मिनटं लो फ्लेमवरती, आणि मग हे असं होणार. तुम्हाला अजून थिक करायचे तर तुम्ही करू शकता, माझ्यासाठी एवढं बस झालं. सो इथे चटणी पण रेडी झालेली आहे रेड. सो अशा प्रकारे आमच्या पाणीपुरीची पाणी रेडी झाली, चटणी रेडी झाली आणि काय बनवलं रे, रगडा रगडा रेडी झाला.
हां,
आता आजी बाहेर गेली आहे खाली एका कामासाठी, जर ते जेव्हा ती येईल तेव्हा आम्ही सगळे जेवायला बसू एकत्र, जेवायला काय खायला बसू, आणि तेच आमचं जेवण पण आहे. आणि कसं झालं आमचं एक्सप्रेशन प्लीज बघा तेव्हा.
आणि
तोपर्यंत stay tune.
but one thing today I am going to do हावरेपणा.
That is nothing new. Hello, so welcome back. आणि आता आम्ही खाणार आहे Panipuri. सो त्यासाठी आम्ही Panipuri घेऊन आलेलो आहोत. आणि ते पण आणायचं, ते पण दे. आणि लगेच इकडे येऊ नकोस, पाडू नकोस. हा,
बघ किती मस्त
इथे आहे आमचं गोड पाणी.
गोड चटणी.
हां तेच ते, हे पाणीपुरीचं पाणी आणि हे रगडा. आता आम्ही याला टेस्ट करणार आहोत.
I don't like ragda.
You don't. तुला स्पून मी वेगळा आणलाय आधीच सांगते. थोडा असा बस ना, म्हणजे हे असं असं बस ना असं. अच्छा, आता आपण टाकूया याच्यात रगडा.
Actually छान आहे, ॲक्च्युली छान आहे.
ॲक्च्युली छान आहे, ॲक्च्युली छान झाली आहे.
पहिल्यापेक्षा चांगला आलाय.
मग टाकूया गोड चटणी
खूप तिखट केलंस तू गेल्या वेळेला हे.
आणि मग टाकूया पाणी,
मी पण आता एकदा रगडा टाकून बघतो, मग उलटी नाही आला पाहिजे मला.
थोडंसंच टाक ना. आणि ही Panipuri रेडी झाली.
दोन्ही चटणी. Panipuri, one of my favourite street foods.
ते पडेल खाली.
Panipuri is one of my favourite street foods.
बोलली कपड्यावर सांगशील. आमची Panipuri खूप मस्त झाली आहे ना अद्वैत. सो आता आम्ही आमची Panipuri एन्जॉय करतो आणि तुम्ही पण ट्राय करा. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.
तब तक के लिए बाय.
बाय.